मराठा समाजाच्या आरक्षणाच्या निर्णयानंतर त्याविरोधात भूमिका घेणाऱ्या मंत्री छगन भुजबळ यांच्या वक्तव्यानंतर मंत्री दादा भुसे यांचे रोखठोक वक्तव्य. पहा नेमकं काय म्हणाले मंत्री दादा भुसे. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर राज्य सरकारने याची दखल घेत त्यांच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळण्याचा मार्ग आता पुन्हा मोकळा झालेला आहे. त्यामुळे मराठा बांधवाकडून जल्लोष साजरा केला जात असतानाच ओबीसी नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी यावर नाराजी व्यक्त करत सदर निर्णयाविरोधात वक्तव्य केले. त्यानंतर सरकारमधीलच मंत्री दादा भुसे यांनी थेट यावर भाष्य करत रोखठोक वक्तव्य केलेलं आहे. पहा काय म्हणाले ते.
आता कोणी हरकत घ्यावी, कोणी घेऊ नये असं तर कोण बोलून पण त्याची अंमलबजावणी होईल असं काय नाही. लोकशाही प्रक्रियेमध्ये या गोष्टी चालणार आहेत आणि म्हणून मी आपल्यासमोर मुद्दा ठेवलेला आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये जी क्युरेटिव्ह पिटिशन दाखल आहे त्याच्यातली विंडो ओपन आहे आणि त्या ठिकाणी मराठा समाजाचं मागासलेपण जे यापूर्वी माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये आपण टिकू शकलो नव्हतो, तर ते सिद्ध करणं, त्यासाठीचा डाटा कलेक्शन काही महिन्यांच्या पासून तेही काम प्रगतीपथावर आहे. आजही साधारणतः दीड लाखाच्या पुढे शासकीय कर्मचारी तो डाटा कलेक्शनचं काम करता आहेत. एकदा हा डाटा कलेक्ट झाला की तो माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या समोर ठेवला जाईल आणि त्याच्यावर शिक्कामोर्तब माननीय सर्वोच्च न्यायालय करेल.
नाही, पण या आरक्षणावर आता भुजबळ साहेबांनी टीका केली आहे. मंत्रिपदाची शपथ घेताना कोणा कोणालाही घाबरणार नाही आणि सगळ्या समाजाला न्याय देईल असे आम्ही शपथ घेतो. मात्र झुंडमध्ये आले आणि कायदा बदलला असं होत नाही.
मी परत एकदा अतिशय नम्रतेने सांगू इच्छितो, कुठलाही कायदा बदललेला नाही. यापूर्वीचा अस्तित्वातला जो कायदा आहे की एकोणावीसशे सदुसष्टच्या पूर्वी ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना ओबीसीचा लाभ मिळेल. हा फार पूर्वीचा नियम कायदा आहे, त्याच्यात बदल थोडी करतो आहोत. त्या नियमाची अंमलबजावणी होते आहे. ज्याच्या कागदपत्रांवर या नियमाप्रमाणे एकोणावीसशे सदुसष्टच्या पूर्वीचे लाभ नोंद आहेत त्याची अंमलबजावणी होणार आहे फक्त. याच्यात कोणाला वाईट वाटायचं किंवा कोणाच्या याच्यातनं काढून घेण्याचा विषय कुठे येतो?
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला सरसकट ओबीसीतून आरक्षण द्यावे अशी मागणी केल्यानंतर त्यास ओबीसी नेते असणारे छगन भुजबळ यांनी तीव्र विरोध केला. यानंतर दोन्ही नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले. यावर आरोप प्रत्यारोप सभा देखील पार पडल्या. यामुळे राज्यात दोन टोकाच्या भूमिका घेत असल्याचे पाहायला मिळाले. यानंतर थेट मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानात उपोषण करण्याचा निर्णय घेतला. यानंतर लाखो मराठ्यांना घेऊन ते मुंबईकडे रवाना झाले. अगदी मुंबईच्या वेशीवर असतानाच सदरचा निर्णय सरकारने घेऊन मराठा समाज आरक्षणा प्रश्न मार्गी लावलेला आहे. यावरच मंत्री छगन भुजबळ यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. मात्र यावरच त्यांनी वक्तव्य केले असताना मंत्री दादा भुसे यांनी थेट त्यांना घरचा आहेर दिला असून मराठा आरक्षणाच्या वक्तव्यावरून आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.